तर मंडळी, सरस्वती नदीचं नाव आपण सर्वांनी तर ऐकलेलंच असेल, पण मंडळी, या नदीचा उगम झाल्याच्या नंतर ही नदी फक्त 2 ते 3च किलोमीटर अंतरापर्यंत वाहत जाते. त्यानंतर ही नदी पाताल लोकमध्ये प्रवेश करते. तर असं का? त्यानंतर केदारनाथ, बद्रीनाथ या धामांना आपण स्वर्ग का म्हणतो, हेच आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर नमस्कार, मी प्रमोद आणि आपण बघत आहात Pramod Pawar Creation. तर भारतातील बद्रीनाथ पासून अवघ्या काही अंतरावरती असलेलं हे माना गाव आणि याच माना गावाला भारतातील सर्वात पहिले गाव म्हणून ओळखले जाते अशी मान्यता आहे. तर याच माना गावामध्ये या सरस्वती नदीचा उगम झालेला आहे. तर हजारो वर्षांपूर्वी श्री महर्षी वेदव्यास आणि श्री गणेश याच नदीच्या किनाऱ्यावरती बसलेले होते. तर महर्षी श्री गणेश यांना वेद सांगत होते आणि श्री गणेश हे वेद लिहित होते. पण मंडळी, या नदीचा जो प्रवाह होता तो खूप मोठ्या प्रमाणामध्ये होता आणि पाण्याचा आवाज तर खूपच जास्त प्रमाणामध्ये येत होता. त्यामुळे श्री गणेश यांना वेद लिहिण्यासाठी खूप मोठा अडथळा निर्माण होत होता. तर मंडळी, श्री गणेश यांनी याच सरस्वती नदीला सांगितले होतं की तू तुझा वाहण्याचा जो प्रवाहाचा जो आवाज आहे तो थोडासा कमी कर. मंडळी, या नदीचं हे उगम स्थान असल्यामुळे या नदीचा प्रवाह जो होता तो कुठल्याही प्रकारे कमी होत नव्हता. तर श्री गणेश यांनी सांगितल्याप्रमाणे या सरस्वती नदीने तिचा जो प्रवाहाचा जो आवाज होता किंवा जो प्रवाह होता तो कुठल्याही प्रमाणामध्ये कमी केला नाही. तर श्री गणेशांनी या सरस्वती नदीला याच ठिकाणी असा एक शाप दिलेला होता, तू जर तुझा जो प्रवाहाचा जो आवाज आहे तो जर काही कमी केला नाही तर तू भारतामध्ये कुठेच दिसणार नाही. आणि मंडळी, खरोखरच ही सरस्वती नदी आपल्याला भारतामध्ये कुठे बघण्यासाठी मिळत नाही. तर श्री गणेशांनी या नदीला असा श्राप दिल्याच्या नंतर मंडळी, ही नदी भूपातालमध्ये प्रवेश करते. आणि त्यानंतर मंडळी, आपल्या सर्वांना तर माहीतच आहे की पांडव ज्यावेळेस युद्ध करून परत गेले होते तर ते याच सरस्वती नदीच्या दिशेने पाताल लोकमध्ये त्यांनी प्रवेश केला आणि त्यानंतर ते इथूनच स्वर्गात गेलेले होते. तर मंडळी, म्हणूनच असंही म्हटलं जातं की केदारनाथ आणि बद्रीनाथ येथून स्वर्गातून हवा येते. तर याच पाच पांडवांनी याच सरस्वती नदीच्या पाताल लोकमधनं प्रवेश केलेला होता आणि ते तिथनं डायरेक्टली स्वर्गामध्ये गेलेले होते. म्हणूनच केदारनाथ आणि बद्रीनाथ या दोन्ही धामांमध्ये स्वर्गातून हवा येते असंही म्हटलं जातं. आणि याच माना गावामध्ये हा सर्व प्रसंग पाहण्यासाठी अनेक भाविक भक्त जे असतात ते या गावामध्ये जातात. तर नक्कीच तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर तुम्ही व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.